नमस्कार, आज पुन्हा एकदा घेऊन आले मी आपल्या चॅनलवर मराठी छानशी कविता. तिचे नाव आहे कणा. कवी कुसुमाग्रज यांची ही कविता आहे. चला तर मग बघूया कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते गर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहून आली, गेली घरट्यात राहून, सासूरवासनी मुलीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवूनी फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवूनी फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवूनी फक्त लढ म्हणा. चला तर मग कशी वाटली कविता? कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.